या रिदममध्ये एक स्ट्रोक आहे, तो स्ट्रोक ओळखून घ्यायचा आहे आणि आपल्या प्राणायाम बरोबर मॅच करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
दशमुख मर्दन राम, पशुपति रंजन राम. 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 पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम. पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम. सिया राम, सिया राम, सिया राम, जय जय राम. सिया राम, सिया राम, सिया राम, जय जय राम. अयोध्यावासी राम, दशरथ नंदन राम. अयोध्यावासी राम, दशरथ नंदन राम.
रिलॅक्स. सावकाश डोळे उघडायचे. रिलॅक्स. आता जी योग साधना केली, प्राणायाम, कपालभाती प्राणायाम हा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही साधक नवीन असतील तर दोन्ही नाकपुड्यातून दीर्घ श्वास बाहेर सोडायचा आहे. त्याच क्षणाला तुमचं पोट आत गेलं पाहिजे. या गोष्टी तुम्ही करू शकला पाहिजे. जे जे जुने साधक आहेत ते त्यांनी मूळ बंध लावून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक स्ट्रोक बरोबर मलमूत्रद्वार वरच्या बाजूने आकुंचन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे बेंबीच्या खालील सर्व अवयवांचा अभ्यास होतोय आणि बेंबीच्या खालील सर्व अवयवांचे रोग ठीक होतात. तुम्हाला कधीच